नमस्कार मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण झणझणीत रसरशीत तिखट अशी पावभाजी घरच्या घरी कशा पद्धतीने बनवायची आहे ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग घरगुती पद्धतीने एकदम छान अशी झटपट तयार होणारी पावभाजी करण्यासाठी सुरुवात करूया. इथे मी छान स्वच्छ धुवून चार बटाटे घेतलेले होते आणि त्यानंतर थोडीशी फुलगोबी म्हणजेच फ्लावर घेतलेली होती, तिला स्वच्छ पाण्याने धुवून कुकरमध्ये आपण शिजवायला घातलेली होती. इथे पाहू शकता तुम्ही, मी इथे बटाट्याची पूर्ण साल सोलून घेतलेली आहे आणि फ्लावरसुद्धा छान प्रकारे शिजलेली आहे. तर आपल्याला ती मॅशरच्या साहाय्याने अशा पद्धतीने पूर्ण एकत्र करून बटाटा आणि फ्लावर अशा पद्धतीने मिक्स करून छानपैकी बारीक करून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही, अगदी अशाच प्रकारे इथे पहा तुम्ही छानपैकी मॅश झालेली आहे फ्लावर आणि बटाटा. अगदी अशाच पद्धतीने आपल्याला हे आपल्या पावभाजीमध्ये वापरायचं आहे. त्यानंतर आता ठेवूया आपण गॅसवरती कढई. कढईमध्ये टाकूया दोन ते तीन चमचे तेल. तेल छानपैकी गरम होऊ देऊया आणि गरम झाल्यानंतर ह्यामध्ये आपण टाकूया पाव चमचा जिरं. त्यानंतर भाजीमध्ये तेल कुणाला कमी लागतं कुणाला जास्त लागतं, तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार भाजीमध्ये तेल ॲड करू शकता. इथे मी दोन ते तीन कांदे कापून घेतले होते छानपैकी. हा कांदा आता छानपैकी आपण ह्या तेलामध्ये परतवून घेऊया. कांद्याचा रंग जास्त लालही झाला नाही पाहिजे आणि जास्त कच्चे पण कांदे हे राहायला नाही पाहिजेत. अगदी लालसर सोनेरी ब्राउनिश कलर येईपर्यंत आपल्याला कांद्याला छानपैकी अशा पद्धतीने तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपण इथे टाकलेली आहे आलं आणि लसणाची बारीक केलेली पेस्ट, ती सुद्धा छान प्रकारे थोडीशी सोनेरी रंग येईस्तोवर आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. त्यानंतर पाहू शकता तुम्ही कांदा आणि आलं लसणाची पेस्ट अगदी छान प्रकारे सोनेरी रंगाची झालेली आहे. त्यानंतर आता आपण ह्यामध्ये ॲड करूया लाल तिखट दोन ते अडीच चमचे. प्रत्येकाच्या घरचं लाल तिखट हे वेगवेगळ्या प्रकारचं असतं, कुणाचं थोडंसं तिखट कुणाचं थोडंसं जास्त, तुम्हाला जसं पाहिजे तसं त्या पद्धतीने तुम्ही भाजीमध्ये तिखट ॲड करायचं आहे. त्यानंतर पाव चमचा हळद आणि त्यानंतर दोन चमचे धने पावडर ॲड करूया. ॲड केल्यानंतर आता आपण इथे सुहानाचा पावभाजी मसाला ह्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही पूर्ण मसाला आपल्याला ह्यामध्ये वापरायचा आहे. मसाला टाकल्यानंतर छानपैकी तेलामध्ये हे सर्व आपल्याला अशा पद्धतीने थोडा वेळ एक मिनटं तळून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाला छान प्रकारे तेलामध्ये तळला जाईल. आणि त्यानंतर बटाटे आणि फ्लावर छानपैकी आपण मॅश करून घेतलेली होती ती या मसाल्यामध्ये छानपैकी घालून घ्यायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने पूर्ण ह्या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. अगदी अशाच पद्धतीने तुम्ही पाहू शकता बटाटा आणि फ्लावर पावभाजीच्या मसाल्यामध्ये एकदम उत्तमरित्या मिक्स झाली पाहिजे. त्यानंतरच आपली ही जी पावभाजी आहे एकदम झकास आणि झणझणीत अशी लागणार आहे. तर इथे छान पद्धतीने बटाटा फ्लावर मसाल्यामध्ये मिक्स झालेली आहे आणि त्यानंतर आपण आता ह्यामध्ये ॲड करूया एक ग्लास पाणी. हे मिश्रण थोडं घट्ट असल्याकारणाने रईच्या साहाय्याने आपल्याला अशा पद्धतीने छान प्रकारे हलवून घ्यायचं आहे. अगोदर तुम्हाला हवं तसं पाणी पावभाजीमध्ये ॲड करू शकता. कुणाला पातळ भाजी आवडते, कुणाला घट्ट आवडते, ज्याच्या त्याच्या प्रमाणानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. आता तुम्ही पाहू शकता इथे छानपैकी पाणी ह्यामध्ये मिक्स झालेलं आहे भाजीत. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळ नाही, अशा पद्धतीची भाजी झालेली आहे. आमच्या इथे अशाच प्रकारची भाजी लागते, त्यामुळे मी अशा पद्धतीची भाजी बनवत आहे. त्यानंतर आता आपण या पावभाजीमध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घेऊया. मीठ ॲड करून घेतल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने छान पद्धतीने पावभाजीला आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्यामध्ये आता आपण टाकूया थोडासा खाण्याचा कलर. पावभाजीचा कलर कसा लाल असतो त्याचप्रमाणे घरच्या पावभाजीला पण बाहेरच्या पावभाजीसारखी टेस्ट आणि रंग येण्यासाठी आपण इथे थोडासा खाण्याचा कलर यामध्ये ॲड केलेला आहे. आता पाहू शकता तुम्ही आपली जी पावभाजी आहे तिला एकदम छानपैकी झकास असा रंग आलेला आहे. आता सर्व भाजी तयार करून झालेली आहे. ह्यामध्ये आता आपण ॲड करूया बारीक छान कापलेली हिरवी लुसलुशीत अशी कोथिंबीर. कोथिंबीर ॲड केल्यानंतर आपल्याला चमच्याच्या साहाय्याने ही जी कोथिंबीर आहे छानपैकी मिक्स करून घ्यायची आहे. अगदी अशाच पद्धतीने तुम्ही पाहू शकता पावभाजी दिसायला एकदम छान दिसत आहे आणि रंगही छान आलेला आहे भाजीला. कोथिंबीर छान पद्धतीने मिक्स करून घेऊया आणि मिक्स करून घेतल्यानंतर आता आपल्याला पाच ते सात मिनिटं भाजी ही छानपैकी वाफवून घ्यायची आहे. पाच आपली सात मिनिटे झालेली आहेत आणि भाजी छान प्रकारे वाफल्या गेलेली आहे. भाजीला छानपैकी उकळीसुद्धा फुटलेली आहे आणि वरती तेलाचा तवंगही छान प्रकारे आलेला दिसतोय, पाहू शकता तुम्ही.
पावभाजी ही एकदम छान दिसते. तर आजची पावभाजी तुम्हाला कशी वाटली? जास्त सामग्रीचीही गरज नाही आणि झटपट होईल अशी ही आजची ही पावभाजीची रेसिपी आहे. तुम्हाला जर आजची पावभाजी आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करून सांगा. आणि मस्तपैकी ताटामध्ये लिंबू, कांदा आणि पाव सर्व करून पावभाजीमध्ये छानपैकी बटर घालून पावभाजीचा मस्तपैकी मनमुराद आनंद लुटा. पाहू शकता तुम्ही इथे पावभाजी म्हटलं का कुणाला नाही आवडणार. पावभाजी ही प्रत्येकाला लहानापासून मोठ्यापर्यंत अगदी सर्वांना आवडते. पाहू शकता तुम्ही इथे, वा मस्त एकदमच छान अशी पावभाजी आपली तयार झालेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसह, रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.